महाराष्ट्र कर्नाटकमधील सुरू असणारा सीमावाद 1 नोव्हेंबर हा दिवस कर्नाटक सरकारने राज्योत्सव म्हणून जाहीर केल्यानंतर मराठी भाषिकांकडून कर्नाटकसह बेळगावमध्ये 1 नोव्हेंबर हा काळा दिन म्हणून पाळण्यात येतो. यावेळी मराठी भाषिकांवर करण्यात येणाऱ्या कन्नड सक्तीविरोधात महाराष्ट्र एकीकरण समिती, शिवसेना पक्ष यांच्या वतीने सायकल रॅली, आंदोलन आणि निदर्शनं केली जातात. या दरम्यान महाराष्ट्रातून कर्नाटकमध्ये काळ्या दिनाच्या कार्यक्रमात सहभाग घेण्यासाठी आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं कर्नाटकात प्रवेश करण्याचा प्रयत्न केला. यावेळी कागल पोलिसांनी त्यांना महाराष्ट्र हद्दीत अडवून धरलं. यावेळी शिवसैनिकांनी जोरदार घोषणाबाजी केली. शिवसेना उबाठाचे उपजिल्हा प्रमुख संभाजी बोकरे यांच्यासह सर्व शिवसैनिकांनी कर्नाटक सरकारचा निषेध करत जोरदार घोषणाबाजी केली. बेळगाव, भालकी, बिदर, निपाणी, कारवारसह संयुक्त महाराष्ट्र झालाच पाहिजे अशी जोरदार मागणी त्यांनी यावेळी केली. यावेळी कागल पोलिसांनी मोठा पोलीस बंदोबस्त तैनात केला होता. आंदोलनकर्त्यांना ताब्यात घेऊन त्यांना कागल पोलीस ठाणे येथे आणण्यात आलं. यावेळी तालुका प्रमुख अशोक पाटील, कागल शहर प्रमुख अजित मोडेकर, कागल वाहतूक सेना प्रमुख माळुकरी कट्टे, महिला आघाडी उपजिल्हा संघटिका कांचन माने, कागल शहर उपशहर प्रमुख प्रभाकर थोरात, विभाग प्रमुख हरी पाटील, विभाग प्रमुख वैभव अडके, युवा सेना शशिकांत चव्हाण, वाहतूक सेनेचे धनाजी नागराळे, जीवन कोळी यांच्यासह शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी कागलहून प्रशांत दळवी.